नमस्कार, मी सागर राजे, Prabhat Parv Newsवर आपलं सर्वांचं स्वागत करतो. आपण सध्या तळोजा फेज 1 या ठिकाणच्या तलबिया पॅराडाईज या सोसायटीमध्ये आहोत आणि या ठिकाणी तुम्ही पाहाल की मोठ्या संख्येने इथे या सोसायटीचे मेंबर असतील हे जमलेले आहेत, काही प्रतिनिधी देखील आहेत तळोजा फेडरेशनचे, ते देखील जमलेले आहेत. तळोजा फेडरेशनच्या माध्यमातून प्रसाद ढगे पाटील हे पाणी प्रश्नाविरोधात सातत्याने लढा देत आहेत. आज जवळपास 2 वर्ष झालेले आहेत आणि याविषयी त्यांनी अगदी भर पावसात देखील आंदोलनं केलेली आहेत आणि अजून देखील पाणी प्रश्न मिटलेला नाही. आज तर त्यांचा खळबळजनक दावा आहे की सिडकोचे अधिकारी संगनमत करून या ठिकाणची पाण्याची चोरी करत आहेत आणि ती चोरी विथ आम्ही एव्हिडन्स या ठिकाणी आम्ही या ठिकाणी तुम्हाला दाखवणार आहोत असा त्यांचा दावा आहे. माहितीच्या अधिकारातनं त्यांनी माहिती मागवलेली आहे आणि त्या माहितीमधनं एक गोष्ट उघड होते की सिडको ज्या टँकर येथील सोसायट्यांना पाठवत असते त्या टँकर ज्या इथे सोसायट्यांना मिळतात आणि प्रत्यक्ष तिथे जी आकडेवारी आहे म्हणजे त्या सोसायट्यांना मिळालेली आकडेवारी याच्यामध्ये तफावत आहे. म्हणजे उदाहरणार्थ सिडकोने जर इथे सिडकोकडनं जर 100 टँकर समजा पाठवल्या तर या ठिकाणी मात्र फक्त 50 टँकरच मिळालेले असतात. म्हणजे 50 टँकरचा भ्रष्टाचार झालेला आहे, ते पाणी परस्पर कुणाला तरी विकलेलं आहे असाच आरोप या ठिकाणी प्रसाद ढगे पाटील यांनी केलेला आहे. तळोजा फेडरेशनचे अध्यक्ष सामाजिक कार्यकर्ते या ठिकाणी प्रसाद ढगे पाटील आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण या बाबतीत संवाद साधणार आहोत. खरं तर तुम्ही अतिशय गंभीर आरोप करता की सिडकोचे अधिकारी या ठिकाणी मिळून टँकरवाल्यांशी संगनमत करून हा भ्रष्टाचार करत आहेत. नक्की काय परिस्थिती ते मला अगोदर तुम्ही सांगा.
अत्यंत खेदजनक असं की एवढा दबाव असताना आणि दर 4 महिन्याला आंदोलन तुम्ही कव्हर करता, तुम्ही बघता असताना सुद्धा म्हणजे गेंड्याची कातडी असा माझा आरोप आहे की अशी एवढ्या प्रकारे भ्रष्टाचार, एवढ्या प्रकारे लेवल, त्यांना भीतीच नाही कुणाची. त्याच्या
म्हणजे अतिशय गंभीर आरोप आहे. एक तर तुमचं असं म्हणणं आहे की हे पाणी जी पाणी चोरी होते ती पाणी चोरी तुम्ही उघड केलेली आहे, तर तुम्ही कशा रीतीने उघड केलेली मला सांगा.
फर्स्ट स्टेप आहे की इथे टँकरमुक्त तळोजा या कन्सेप्ट खाली सर्व सर्व सामाजिक कार्यकर्ते असतील, आम्ही आवाज घेऊन आपण जलकुंभ बनवले दोन, त्यातला फेज 2चा जलकुंभ चालूच करत नाही, तो मुद्दा वेगळा. आता फेज 1च्या जलकुंभमध्ये ज्यावेळेला तुम्ही जलकुंभ बनवता तिथं सगळ्या प्रकारच्या अद्ययावत सुविधा आहेत सर.
बरोबर.
अद्ययावत सुविधा असताना देखील आम्ही एक त्यांना प्रश्न विचारला माहितीच्या अधिकाराखाली की त्या जलकुंभामध्ये असं रेकॉर्ड द्या की दररोज किती पाणी आलं या 4 महिन्यात जून ते ऑक्टोबरमध्ये आणि किती पाणी पंप केलं म्हणजे सोसायट्यांना प्रोव्हाइड केलं. दोन्हीला काय अडचण होती, छोटं मीटर सगळ्या सोसायट्यांना मीटर आहे तसं तुम्ही पण स्पष्टपणे इथं माहितीच्या अधिकाराखाली तुम्हाला दाखवतो.
तळोजा असलेल्या जलकुंभामध्ये माहिती मागवली तर त्याच्यामध्ये
एक मिनिट बघा, प्रश्न बघा, ह्या माहिती अधिकारातून मिळालेली माहिती आहे, आणि त्याच्यामध्ये प्रश्न काय ते मी अगोदर दाखवतो.
माहिती
की पहिला प्रश्न आहे तिथे की तळोजा येथे असलेल्या जलकुंभात दिनांक 5/6/2024 ते 28/10/2024 पर्यंत दर दिवशी किती पाणी पुरवठा करण्यात आला याचा तपशील देण्यात यावा. तर त्याच्यामध्ये माहिती उपलब्ध नाही असं या ठिकाणी उत्तर आलेलं आहे.
म्हणजे किती खेदजनक हे काय आहे म्हणजे
अतिशय खेदजनक बाब आहे. अहो, जर या पाणी प्रश्नावर सातत्याने या ठिकाणी आंदोलने केली जातात, जागरूक आहेत, कारण पाणी प्रश्न मिटलेला नाही ना. एकतर खूप मोठ्या प्रमाणात तिथे पंतप्रधान आवास योजनेच्या बिल्डिंग बनत आहेत, इथेच अगोदरच पाण्याची टंचाई आहे, तिथे काय परिस्थिती असणार तो भाग वेगळा. परंतु जर या प्रश्नाबाबत उत्तर देऊ शकत नाही तर ती चूकच आहे म्हणावं लागेल.
चूक. अहो तुम्ही काय एवढा पगार कशासाठी घेता?
जाणीवपूर्वक ते देत नाही.
काय म्हणजे टेक्निकल कशासाठी? दुनिया कुठे चालली, तुम्ही कुठे चालले? हा मोठा भ्रष्टाचार आहे सगळ्यात मोठा. हे तुम्ही रेकॉर्ड ठेवत नाही याचा अर्थ तुम्ही गडबड केलेली आहे.
दुसरा प्रश्न.
दुसरा, आम्ही ह्या फेज 1च्या सोसायट्यांच्या साठी आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी किती जेवढ्या सोसायटी फेज 1 आणि फेज 2 मधल्या किती टँकर ह्या 4 महिन्यात पुरवण्यात आले त्याचं रेकॉर्ड मागवलं आम्ही.
ओके Okay okay
record मागवलं, हे रेकॉर्ड त्यांनी दिलेलं आहे सगळं.
दाखवा जरा.
हा रेकॉर्ड
त्याच्यामध्ये त्यांनी ती माहिती दिली की सोबत माहिती जोडलेली असं त्यांचं म्हणणं आहे. ओके,
त्यानुसार आम्ही एक आता सर्व तुम्हाला हे लिमिटेड आपला
एक मिनिट, हा रेकॉर्ड एक प्रकारे त्यांनी दिलेला, म्हणजे प्रत्येक सोसायटीला किती टँकर पाणी पुरवलं, हे दोन त्यांनी मोठ्या मोठ्या एक प्रकारे ते
रेकॉर्ड. मग आता आम्ही काय केलं, हे रेकॉर्ड आमच्या हातात आल्यानंतर आम्ही सर्वत्र एक तुमच्या एका एपिसोडमध्ये कव्हर होणार नाही, 3-4 सोसायट्या आम्ही एक्झाम्पल म्हणून घेतल्या. त्या
म्हणजे त्यांच्याकडे सगळा रेकॉर्ड आहे, परंतु आपल्याला न्यूज मध्ये एक ठराविक गोष्टी आपण प्रामुख्याने दाखवू शकतो.
सोसायटींच्या एक दाखवू शकतो.
तर कुठल्या कुठल्या सोसायटींचं तुमच्याकडे कुठे आहे?
आता ही सिल्वर सोसायटी सेक्टर 2 मध्ये, सिल्वर
सिल्वर सोसायटी सेक्टर 2
सेक्टर 2, त्या सिडकोच्या रेकॉर्डनुसार 34 टँकर प्रोव्हाइड झालेले होते.
सिल्वर सोसायटीला
हा सिडकोच्या रेकॉर्डनुसार ह्या ऑक्टोबरच्या, पण ऍक्च्युली त्यांनी काढलेला रेकॉर्ड कुणी सोसायटीने, कारण तिथं सह्या घेतात, तर 17 टँकर मिळालेले आहेत.
सोसायटीनं म्हणजे अर्ध्या टँकर गायब आहेत एक प्रकारे.
हा अर्ध्या टँकर गायब. मग तुम्ही कोणतर बाकीचे म्हणतील की मग 116 रुपयानं 17 टँकरचं काय विशेष नाही. तो
नाही, एक गोष्ट लक्षात घ्या की सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की इथे जी सोसायटीला जी टँकर उपलब्ध होते, एका टँकरची किंमत सिडकोकडनं जी लावलेली असते ती 116 रुपये फक्त, संपूर्ण टँकरची 10,000 लिटरची जी किंवा 5,000 लिटरची काय असेल तर एक मिनिट, कारण पर्याय व्यवस्था, आणि त्याच्यावर प्लस किती 69 रुपये एक्स्ट्रा, बरोबर ना?
हा ती का पर्यायी व्यवस्था.
म्हणजे ती 200 रुपयाच्या आज सगळा खेळ आहे हा एक प्रकारे. म्हणजे फक्त 116 प्लस 59, 69 रुपयाला ही सोसायटीला टँकर मिळते सिडकोकडनं. म्हणजे ती किंमत किती झाली तुमच्या लक्षात आली आणि आता त्यामुळं तुमचं असं म्हणणं आहे की ही
हा, हे 116वर थांबत नाही. एक लक्षात घ्या, तो 10,000, 12,000 लिटरचा टँकर तो विकला जातोय.
म्हणजे तुम्हाला 17 दिले आणि पुढचे उरलेले 17.
हा, 17 इंटू म्हणजे उरलेले 13, 13 इंटू 2,500 किंवा 3,000 लिटरनं 3,000 रुपयानं विकले गेले.
बांधकाम. कोणाला विकतात ते?
बांधकाम व्यावसायिकांना विकत असतील, अन्य काय कुठले, हो, त्याचं पण पुढचं चोरीचं. तुम्ही म्हणाल, मग असं कसं तुम्ही आरोप लावता बांधकाम व्यावसायिकांना विकले? पुढचा मुद्दा आहे, दिनांक 28 ऑक्टोबर 2024 ला आमचा एक कार्यकर्ता उशिरा कामावरून आला आणि ते जलकुंभ 11, 11:30 वाजता आणि 10:45ला एका सोसायटीला टँकर मिळाला नाही म्हणून मी टँकरचे जे सप्लायर आहे त्यांना फोन केला, तर ते बोलले टँकरचा टायमिंग संपलेला आहे, उद्या मिळेल. हा, उद्या मिळेल, ठीक आहे बोललं. आणि थोड्या वेळाने ह्या कार्यकर्त्याचा फोन आला. त्यानं म्हटले की आत्ता इथून एवढ्या उशिरा टँकर कुठं निघालाय? तर त्याला मी म्हटलं की संपूर्ण शूटिंग काढ निघाल्यापासून ते एंड पर्यंत आणि तू जा कुठंपर्यंत जातोय तिथं टँकर. तर ते शूटिंग काढले 28 तारखेला, हं? हे शेवटपर्यंत.
बघा, हे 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 टँकर आहे. ही जी टँकर आहे ही जलकुंभावर भरली.
भरली.
म्हणजे बघा, प्रायव्हेटली तो टँकरवाला विकू शकतो, काय प्रॉब्लेम नाही, बरोबर ना? परंतु तो जलकुंभावर भरलेली टँकर आहे आणि ती टँकर 10:45 वाजता भरली.
भरली आणि ती एंड एंड करत गेली. EMS company construction, Belapur border.
Okay, तिथे गेली.
तिथं गेली आणि ती डंप झाली. ठीक आहे बाबा, सिडकोचं त्यांनी रिक्वेस्ट केली असेल, विकत घेतला असेल म्हणून 28 तारखेचा आम्ही रेकॉर्ड चेक केला.
बघा, आता परत सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे उदाहरणार्थ ती एकतर रात्रीच्या टँकर पाठवली जात नाही एक गोष्ट, परंतु ती पाठवली असं पकडूया आपण, बरोबर ना? ती ती पाठवली असं पाठवली असेल.
असा अधिकार काय तर
पण मग ते व्हेरीफाय करण्यासाठी मग
एकही कुठलाही 28 तारखेचा रेकॉर्ड नाही जिथं EMS कंपनीला टँकर दिलेला आहे म्हणून. म्हणजे ह्याच्यामध्ये त्यानंतर आम्ही तक्रार केल्यानंतर ते बोलले सदर टँकरवर कारवाई करू. टँकरवर कारवाई काय करतात? तुमच्या आदेशाशिवाय टँकर कसे काय भरले जातील? तुमचा तिथला कर्मचारी काय करतो?
कोण असतो तिथे कर्मचारी आहे का? माहिती घेतली आहे?
आहे, आहे. शासन सिडकोचे कर्मचारी रात्री आणि दिवसा असतात. मग तुम्ही तुम्ही तुमच्या संगनमतानं हे झालंय.
अगदी बरोबर आहे.
तुमच्या कर्मचाऱ्यावर का कारवाई नसावी आता?
खरा तर खेळ तर त्यांनीच केला. म्हणजे कुठलाही खासगी माणूस आतमध्ये एखाद्या entry दिली जात नाही, तर ते टँकरला भरायला कशी काय परवानगी देतील ते?
हा, सामान्य माणसाला entry आणि तो तो त्यामुळं हा मोठा भ्रष्टाचार आहे. हा? तिसरी गोष्ट म्हणजे जल
नाही, पण हे एकाच असं दाखवलं सॅम्पल, तुमच्याकडे आहेत का असं? ठीक आहे, तेवढं डिटेल सांगायची गरज नाही. कुठल्या कुठल्या सोसायटीमध्ये असं आलंय तर सांगू शकाल का?
हा, एक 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 तो तुमचं द्या.
नाव. नाव नाव.
कुठलं? नाही, ठीक आहे, रेकॉर्ड दाखवायला आता वेळ जाऊ दे, फक्त तुम्ही सांगा तुमचा हे कुठलं आहे? ड्रीम सिटी, ओके, ही ड्रीम सिटी का? ही तुमचा रेकॉर्ड आहे. ये ना इकडे या थोडं 2 मिनिटं. ओके, ठीक आहे. हे बघा, हा, नाव काय तुमचं?
इब्राहिम शेख.
तुमच्या बाबतीत काय झालं सांगा.
आमच्या बाबतीत सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा रेकॉर्ड आमच्याकडे आहे.
कुठला बघा, Dream City Cooperative Housing Society ही कुठे आले? ही बिल्डिंग कुठे आहे तुमची?
सेक्टर 11ला मेट्रोच्या समोर.
ओके, मग तिथे काय?
ते आमच्याकडे याच्या अगोदरचं रेकॉर्ड हरवलेलं आहे. जे आहे ते मी लिहून घेतले. ते सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यात जेवढे आलेत, हे माहितीच्या अधिकारामधून घेतले ते रेकॉर्ड, तर त्यात हे दोन तारखे 6/9/24 आणि 27/9/24 हे टँकर आम्हाला आलेले.
म्हणजे बघा काय झालेलं आहे, Dream City Cooperative Housing Society जी आहे त्याच्यामध्ये त्यांनी माहिती मागवली, तर सिडकोकडनं 6/9/2024 आणि 27/9/2024 या तारखेला तिकडनं या सोसायटीला टँकर पाठवला गेला आहे. तिथे टँकरचा नंबर देखील नमूद आहे, MH 04 FU काहीतरी 3861, MH 04 FU 3861 असं काहीतरी नंबर आहे. आणि यांचं असं म्हणणं आहे सोसायटीच्या लोकांचं की तिथलं रेकॉर्ड आहे पण आम्हाला ती टँकर मिळाली नाही. ओके, अजून कोण आहे का दुसरं? नाव काय?
मी साई रिव्हरटेल सोसायटी मधून आलोय. सेक्टर 7ला आहे. आम्हाला 3 ते तसं तर प्रसादजींनी आम्हाला जेव्हा सांगितलं 8/6/24 ते 22/10/24 पर्यंत किती टँकर्स आले ते सांगा, आम्ही त्याचा रेकॉर्ड काढला. त्याच्यातले 4 टँकर्स आम्हाला मिळाले नव्हते. आम्हालाच नव्हतं माहित की ते बाहेरच्या बाहेर विकतात आहे. तर त्या दरम्यान आमच्याकडे अजून रेकॉर्ड आहे, 3 तारखेपासून तर 5 तारखेपर्यंत आम्हाला सिडकोने पाणीच नाही दिलं.
आणि तिथे रेकॉर्डला आहे?
हो, तिथे रेकॉर्डला आहे. आणि पाणी न दिल्यामुळे आम्ही प्रायव्हेट टँकर्स बोलवतो. एका दिवसाला 20 टँकर लागतात, तर एका दिवसाचं बिल आहे 40,000 रुपये. आमच्या एकट्या सोसायटीचं 10.5 लाख रुपये फक्त प्रायव्हेट टँकरचं बिल आहे.
तुमच्या सोसायटीमध्ये किती टँकरची तफावत आहे? म्हणजे सिडकोने दिलेत किती आणि तुमच्याकडे पोहोचले?
ते पण आम्हाला आमच्या इथे आहे 250 युनिट आहे, 250 फ्लॅट्स आहेत. तर सिडकोने आम्हाला ऑन अन ऍव्हरेज कमीत कमी 150 ते 160 युनिट रोज द्यायला पाहिजे. पण ते कधीच देत नाही. कधी 110.
माझा साधा प्रश्न आहे, तुमच्याकडे टँकर किती तिकडनं पुरवल्या रेकॉर्डनुसार आणि प्रत्यक्षात सोसायटीमध्ये किती आला, किती तफावत आहे?
आम्ही 4 ते 5 टँकर आहेत.
4 ते 5 टँकर
बोलवले ते, पण आम्ही सतत रिक्वेस्ट पर्सनल लेवलवर करत असतो त्यांच्या अधिकाऱ्यांना, ते फोनच उचलत नाही.
ओके, मला इथे देखील 4 ते 5 टँकरची तफावत आहे. म्हणजे अशा पद्धतीने इथे पाणी चोरी होते हे उघड होते असा यांचा दावा. एक गोष्ट लक्षात घ्या की आजकाल प्रत्येक गाडी मालक आहे ना तो जीपीएस लावत असतो आपल्या गाडीला, म्हणजे ते ट्रॅक करता येऊ शकतो. कितीतरी सरकारी ज्या स्कीम असतील, उदाहरणार्थ तुम्ही राशनच्या बाबतीत म्हणा, ते ट्रान्सपरन्सी यावी यासाठी आजकाल जीपीएस ट्रॅकिंग ठेवली जाते आणि मग यासाठी का केली जात नाही असं या ठिकाणी म्हणता येईल. ढगे साहेब, बोलता येईल का तुम्हाला याविषयी?
जीपीएस लावणं गरजेचं आहे. त्यापेक्षा आधी त्यांना त्या अधिकाऱ्याने सुधारा हे असं आहे. तिथं कॅमेरा लावलेले आहेत, त्याच्यावर सुद्धा आपण पकडू शकतो, पण ते करायचंच नाही त्यांना. आता मी ही सगळं माहिती मागितल्यानंतर आज सकाळी मी सगळं चेक केलं, 4 महिन्याचा रेकॉर्ड आणि एक कॅल्क्युलेशन काढलं सर, सागरजी. ह्याच्यामध्ये आम्हाला जर नळानं पाणी मिळालं तर 69 रुपयानं 10,000 लिटर मिळतं आणि तेच 10,000 टँकरनं झालं तर 116 प्लस 69.
बरोबर, म्हणजे 180 किती?
हा, मग हा आम्ही वरचे 100-200 रुपये टँकरसाठी का द्यावे? तुमचं हा बरं, ही सगळं रेकॉर्ड काढल्यानंतर एक गंभीर माहिती अशी आहे की टँकरद्वारे सिडको पर मंथला 1 करोड 80 लिटर पाणी देते.
बरोबर, ते
1 करोड 80 लिटर पाणी तुम्ही जलकुंभात टाकून आम्हाला द्या ना. ते 116, तुमच्याकडे एवढं पाणी आहे की टँकरनं तुम्ही 1 करोड 80 लिटर, सागरजी, तुम्ही लक्षात घ्या, तुमच्याकडे एवढं पाणी आहे म्हणजे टँकरनं द्यायला तुम्हाला पाणी आहे.
नाही, त्यांचं म्हणणं काय आहे, जलकुंभात पाणी नाही असं, म्हणजे उदाहरण जलकुंभात पाणी येत नाही, परंतु एवढं पाणी टँकर मार्फत देतो, मग एकाच ठिकाणी त्या होता जलकुंभात आणि सगळ्यांना पाठवा, असं तुमचं म्हणणं आहे का?
आणि देऊन टाका ना. मग तुम्हाला पाणी नाही म्हणता, मग ही टँकर जेवढे प्रोव्हाइड केले एका महिन्यामध्ये एका
म्हणजे सेम सेम होऊ शकत नाही ना, म्हणजे त्याचं वितरण व्यवस्थित होऊ शकत नाही असं नाही म्हणता येणार. तर म्हणजे तोही एक प्रश्न आहे.
वितरण म्हणजे काय?
नाही नाही, म्हणजे आता एखाद्या सोसायटीत कमी पाणी आहे, मग त्या सोसायटीत जर समजा आपण त्या जलकुंभातनच पाणी गेलं तर ते सगळ्यांना जाईल ना एकदा.
आता त्यांनी 2 वर्षापूर्वी त्याचं कारण सांगितलं, तुम्ही पण ते शूटिंग केलं खारघरच्या ह्याच्यात, तर लाईन चेंज करून देते, अनइक्वल वॉटर डिस्ट्रीब्युशनचा तुमचा प्रश्न होता.
बरोबर.
एखाद्या सोसायटीला कमी येतं, जास्त येतं, तर अजून त्याच्यावर जानेवारीच आपल्याला वचन दिलं होतं, मागच्या जानेवारीचं, आता दुसऱ्या जानेवारीला.
2025 आलेले आहे.
हा, तुम्ही शूटिंग केलं होतं तुम्ही, हा, एक लाईनला हात लावला नाही, म्हणजे तो पण एक भ्रष्टाचारच आहे ना. तुम्ही करेक्शन करून एखाद्या सोसायटीला कमी जास्त हा वाद होता, तुम्ही वाल का बसवले नाही? कधीच सांगितलं होतं आपल्याला, त्यांनी का केलं नाही? तुम्ही मागचा व्हिडिओ काढून बघा, ते तारीख मॅच करा आणि त्यानंतर ती जानेवारी सांगली, आज दुसरी जानेवारी आली, कुठे केलं? कुठेही केलं नाही.
नाही, मी म्हणतो we make cities असं आपण म्हणजे सिडकोचं एक बिरुद वाक्य आहे आणि हे सगळं असं स्वप्न दाखवायचं खूप चांगलं चांगलं चांगलं, इथे लोक यायचे कसे?
कशा मुश्किल आहे. एक अजून एक महत्वाचा ह्याच्यामध्ये मोठा भ्रष्टाचारच ह्याला म्हणेल मी. दुकानात गेलो आपण, 4 किलो तांदूळ मागितलं, 4 किलोचे पैसे दिले, घेऊन आलो, हा विषय संपला. ह्यांनी काय लावलं? स्लॅब लावले.
पाण्याच्या बाबतीत ते बोलतात.
चार माळ्याच्या बिल्डिंगला तुम्ही किती पण पाणी वापरा, ह्या स्लॅबचं पैसे भरा. स्लॅब म्हणजे 200 युनिटचं पैसे भरलं पाहिजे. तुम्ही 150 वापरा नाही तर 250 वापरा. आयुष्यात कधी 250च्या वर पाणी चाललं नाही.
असंच 7 माळ्याच्या बिल्डिंगला पण एक स्लॅब दिलाय, असंच कमर्शियल युनिटला पण स्लॅब दिलाय. पुढचं आंदोलन म्हणा, पुढची लढाई आहे की पहिल्यांदा स्लॅब रिमूव्हल. आम्ही जेवढं पाणी वापरतोय तेवढ्याच आम्ही पाणी भरणार, नाही तर नाही. तुम्ही कनेक्शन कट करायसाठी फिरता असेल तुम्हाला ह्याच्यावर ह्या पण आंदोलनाचा मुद्दा होता, तुम्ही तुमच्या व्हिडिओमध्ये आहे. तर हा स्लॅब हटवतो म्हणून आपल्याला वचन दिलं होतं, अजून स्लॅब हटवला गेला नाही. दर दिवसा दर दिवसा ह्याचा फॉलोअप उस्मानी अंकल घेतात. ह्याच्यावर सुद्धा कुठल्या प्रकारची कारवाई झालेली नाही. ही स्लॅब बघा, युनिट वापरले किती आणि स्लॅब चार.
3-4 महिने.
नाही, काय घोटाळा झालाय थोडक्यात सांगा, म्हणजे प्रत्येकाला काय मुद्दा समजणार नाही.
लक्षात घ्या.
उदाहरणार्थ?
समजा ह्या सोसायटीला 150 युनिट वापरले, पण स्लॅब 200 युनिटचा आहे, म्हणजे 200 युनिटचेच पैसे भरायचे. स्लॅब सुद्धा आम्ही ऍक्सेप्ट केला असता. स्लॅब म्हणजे काय, काही युनिट वरती काही युनिट खाली. हा, पण 200च्या वर कधी युनिटच आले नाही ना.
म्हणजे आजपर्यंत 200च्या वर कधी पाणी मिळालेच नाही, तर तो 200चा स्लॅब ठेवताच कशाला?
ठेवतात कशाला?
तो स्लॅब तरी
म्हणजे काय, स्लॅब म्हणजे काय, कधीतरी तुम्ही एक्स्ट्रा पाणी वापरले म्हणून आम्ही त्याच्यापेक्षा स्लॅब सिस्टीम आम्हाला नकोय. जे हा हा ऍक्च्युअल पाणी हा संपूर्ण हा तळोजाचा नाही, खारघरचा पण लोकांच्या लक्षात आलेलं नाही.
Actual पाणी.
आमची टीम स्टडी करणार आहे म्हणून ते हे फार मोठा भ्रष्टाचार आहे. म्हणजे
खारघरलाही इथनंच पाणी नेलं जातो असं देखील तुमचं
हा, आता हे जलकुंभ कशासाठी बांधला? टँकर मुक्त तळोजासाठी. परत टँकर भरायला लागले, गव्हर्नमेंटचे टँकर. मग आम्ही का अधिकाऱ्यांना विचारलं का भरता, तर खारघरमध्ये एखाद्या सोसायटीला पाणी नाही आलं तर खारघरमधून टँकर इथं आणून टाकायचं म्हणजे तो ट्रान्सपोर्टेशनचा चार्जेस तुमच्याच पैशातनं जातोय असं त्यांचं म्हणणं होतं. ठीक आहे बाबा, इथल्या इथं भरा आणि इथल्या इथं ते ज्या दिवशी जलकुंभाच्या तिथं भरला.
म्हणून जलकुंभ येतो.
आता इथनं पाणी तुम्ही खारघरला द्यायला लागले, ट्रान्सपोर्टेशन सेक्टर हे बघा ना, सेक्टर 19 कुठून नेऊन टँकर टाकलेले आहेत प्रत्येक कुठे गेलं सेक्टर 10 हे बघा खारघर सेक्टर 10 कुठं आहे आणि तळोजा कुठं?
तेव्हा ट्रान्सपोर्ट नाही त्यांना. बरं बघा, आता सिडकोचे दक्षता अधिकारी असतात या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती आहे का? दक्षता अधिकारी याविषयी जर तुम्ही तक्रार केली रितसर तर त्यांच्यावर कारवाई करतील. बाकी आंदोलन चालूच राहतील, परंतु सिडकोचा जे दक्षता विभाग आहे त्या ठिकाणी तुम्ही रितसर तक्रार करावी असे मला असं वाटतं.
म्हणजे हा हे मार्ग तुम्ही इथं पण आम्ही डिस्कस केला. आंदोलन तर ठीकच आहे, पण हे सगळं रेकॉर्ड आणि ऍडिशनल काही अजून रेकॉर्ड आमचे आणि ह्यातनं आणखी पुढची स्टेप जे आहेत ते डिस्कशन झालेले आहे. त्या माहिती काढून ह्याच्यावर वरिष्ठ पाठ सिडको MD, CIDCO अधिकारी आणि ज्यावेळी ही मिटिंग लागेल तर प्रभात पर्वला देखील विनंती करतो की तुम्ही चला, म्हणजे ह्याच्यावर किती रिझल्ट आणि ते काय वचन देत आहेत. जसं आपलं आम्ही तुमच्या बरोबर सातत्य ठेवलंय, त्यामुळे आम्ही बोलू शकतो की सागरजी, ह्या जानेवारीला हा ते वचन दिलं, ते पूर्ण नाही झालं, तर ते तुमच्या रेकॉर्डमध्ये तरी कमीत कमी आहे.
या दिवशी असं झालं होतं, त्या दिवशी.
म्हणजे त्यांना खोटं बोलायला चान्स नाही, कारण तुम्ही आजपर्यंत येता, अधिकाऱ्यांचं डायरेक्ट करता, म्हणजे दुसरा अन्य चॅनल तेवढ्यापर्यंत नाही होऊ शकत. त्यामुळे तुमचं सहकार्य राहू दे आणि अन्य कुणाला काय नाही नाही, हे डॉक्युमेंटरी, हे डॉक्युमेंटनच असं आहे.
पण या पुढची स्टेप काय असणार आहे तुमची?
आंदोलन तर करूच, कायदेशीर कारवाईसाठी पूर्णपणे प्रयत्न ह्या गोष्टीसाठी संपूर्ण MD कडे जायला लागेल असेल आणि मुख्यमंत्र्यांकडे जायला लागेल, सगळे आम्ही आमची टीम रेडी आहे.
परंतु कायदेशीर कारवाईसाठी हे तर पुरावे
आणि आता तुम्ही म्हणाल परत राजकीय बोलायला लागला, परंतु ही कुठंतरी वरदहस्ताखाली चाललंय. जसं ते परळीमध्ये कुणाचे आका असतील, ते आकाना म्हणू आता पाण्यासाठी नका, आका पाण्यासाठी नका, बाकी कशासाठी तर करा. पाणी मारायला लागलो आम्ही. किती वर्ष संघर्ष, किती किती वेळा ह्या लोकांना पावसामध्ये भिजवायचं? ह्याला काय लिमिट
नाही, काय झालेलं काय म्हणजे मी आता साक्षीदार आहे त्या गोष्टीचा की पाण्याच्या म्हणजे कमतरतेसाठी भर पावसात देखील आंदोलन झालेले आहेत. म्हणजे फक्त तुमचंच झालेलं आहे अशातला भाग नाही, अनेक लोकांनी केलेले आहेत. म्हणजे ही शोकांतिका आहे. एकतर म्हणजे पाणी मुळात कमी आहे, चला ही मान्य करा, म्हणजे तुम्ही ते स्वतंत्र व्यवस्थाच करू शकले नाही असं म्हणूया. म्हणजे आता ते सिडकोचं जरी डॅम असलं तरी ते अपुरं पडते, हे लक्षात आलेली गोष्ट. MIDC कडनं तुम्हाला पाणी घ्यावं लागतं, तेही अपुरं पडतं. तरी देखील तुमचे पंतप्रधान आवास योजनेची घरं बांधतात आणि अशा वेळीला तिथे अजून सुरू झालं नाही, जे आहे ते पाणी व्यवस्थित जर दिलं, कमीत कमी त्यातला ते म्हणजे तीव्रता कमी होईल पाणी टंचाईची. ते काय मिटेल अशातला भाग नाही, परंतु तुमचे अधिकारीच या ठिकाणी ही पाणी चोरी करून घेतात आणि त्याच्यामुळे अजून प्रश्न गंभीर होतात आणि त्याकडे तुमचं मात्र दुर्लक्ष आहे, असाच आरोप या ठिकाणी आहे.
आता आम्हाला आधी न्यायिक पाणी, आमची पाणी चोरी बंद करा, आम्हाला पाणी द्या आणि नंतर बांधकाम, ह्या मुद्द्यावर आता आम्ही पुढं जाणार आहे. आंदोलन व्हायच्या वेळी होईल, परंतु ही डॉक्युमेंटरी फार गरजेचं आहे, रेकॉर्डच नाही आणि आंदोलन करण्यात काही अर्थ नाही. ह्यांना यांची एखाद्या अधिकाऱ्याची बदली व्हावी लागली तरी चालेल, सस्पेंड काय आता किती दिवस करायचं आपण? We make city तुम्ही उल्लेख करता, हायटेक सिटीचं नाव देता आणि इथं परत आपणच पुढाऱ्यांनीच म्हणायचं की इथं स्टँडर्ड लोक राहायला येत नाही. तू पाणीच देत नाही तर स्टँडर्ड लोक कसे राहायला येतील? पाणी द्या. 10 वर्ष तुम्ही पाणी नाही देत जनतेला, तुम्ही करता तर काय? एक पत्र लिहिलेलं दाखवा कुठल्या अधिकारी लिहिलं, त्याच्यावर कारवाई काय झाली त्याचं फॉलो केलेलं दाखवा. दोन्ही बाजून, म्हणजे अधिकाऱ्यांना तर आम्ही हे करणारच आहे, पण राजकीय सुद्धा द्यावं आता प्रत्येक राजकीय पक्षानं, म्हणजे विरोधकांनी पण द्यावं आणि सत्ताधाऱ्यांनी पण द्यावी.
विरोधकांनी नाही, ठराविकच लोक म्हणजे तुमच्यासारखी आता ती पक्षाचा जरी लावला तुमच्या लेवल तरी देखील तुम्ही पाणी आंदोलन हे प्रमुख आहे, म्हणजे प्रसाद ढगे पाटील आणि पाणी आंदोलन हे एक समीकरण जुळलेलं आहे आणि या माध्यमातून ही कुठेतरी थांबलं पाहिजे अशी भावना. थोडक्यात आता अगदी कंप्लीट करा.
नाही, ह्या विकासाच्या मुद्द्यावर फायनली गेलं पाहिजे. अनेक मुद्दे आहेत जे आहे. किती दिवस तुम्ही असं करणार, म्हणजे बिना विकासाचं शहर ही ठेवणार? त्याला काय बिल्डिंग टू बिल्डिंग बांधत चालले, त्याला गटार नाही. हे पाण्याचा मुद्दा संपवा, सगळ्यांनी मिळून संपवा, जनतेवर दया करा. मी अगदी म्हणजे आता म्हणजे फर्स्ट्रेट पोझिशनला आहे.
हो, काकुळती.
म्हणजे लोकांनी तरी किती वेळा माझ्या सोबत याचं लिमिट ओव्हर झाले आणि ह्याचा कुठेतरी तुम्हाला राजकीय दृष्ट्या पण तोटा होणारच आहे. ते कमीत कमी मतासाठी तर करा, आता निवडणूक जवळ आले.
चला, तर म्हणजे महानगरपालिकेच्या निवडणूक जवळ आलेल्या आहेत असंच त्यांना बोलायचं आहे त्या ठिकाणी. तर हा पाणी प्रश्न अतिशय गंभीर असल्याचा आरोप प्रसाद ढगे पाटील यांनी केलेला आहे आणि तो गंभीर कशामुळे झालेला आहे, तर या ठिकाणी होणाऱ्या पाणी चोरीमुळे. म्हणजे एकतर पाण्याची कमतरता आहे आणि तरी देखील पाण्याची चोरी होत असेल आणि ते तुम्हाला म्हणजे तुम्ही त्याकडे डोळेझाक करत असाल तर ते कुठे सहन केलं जाणार नाही. यासाठी आवश्यक ती सर्व कारवाई केली जाईल, कायदेशीर लढा दिला जाईल, कागदोपत्री लढा दिला जाईल, असंच या ठिकाणी प्रसाद ढगे पाटील यांचं म्हणणं आहे किंवा त्यांच्या सहकाऱ्यांचं म्हणणं आहे. तुम्हाला हे ऐकल्यानंतर काय वाटतं, त्याबाबतची तुमची प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. व्हिडिओ जर्नलिस्ट यासिन खानसह सागर राजे, Prabhat Parv News करता तळोजा.